भावी नगरसेवक मैनुद्दीन हत्तुरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाऊ यांचा नागरिक सत्कार. प्रभाग क्रमांक चौदाचे भावी नगरसेवक तथा स्वर्गवासी रफिक हत्तुरे यांचे चिरंजीव मैनुद्दीन हत्तुरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक दिग्गज नेते मंडळांनी आपली उपस्थिती नोंदवली. यावेळी उपस्थित हाजी तौफिक हत्तुरे, पृथ्वी नरोटे, अजर हत्तुरे, आसिम तिमापुरे, रुपेश गायकवाड, समीर शेख, शाबाज किंग, अजीज पटेल, शाहिद काजी, जहीर कुरेशी, बब्बू अड्डेवाले, मुजफ्फर बागवान, गुलफाम ओबीएल, केजीएन ग्रुप, प्रभाग क्रमांक चौदाचे नागरिक व हस्तुरे मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होते.